Hello everyone, welcome back to another vlog. कसे आहात सगळे? I hope so सगळे मस्त मजेत असाल आणि आम्ही छान आहोत. आणि आज मी घातलेला आहे पुरणपोळीचा घाट. <laughs> सकाळी सकाळी इतके पाय दुखायला लागलेत, तरी पण जरा पाय दाबून घेतले यांच्याकडून आणि मग आता केले सुरुवात कामाला. सकाळी नाश्ता केला आहे, उपीट केलेला आज आणि डाळ वगैरे मी शिजवून घेतले, कारण की काय असं ते गूळ वगैरे खूप सारा होता माझ्याकडं आणि या सगळ्या गोंधळामध्ये की नाही काही गोड पदार्थ केलेले नाही आहेत. शुगरचं माझं हे झाल्यामुळं की नाही काहीच केलेलं नाही गोड. आणि आता ते डाळ पण आहे चण्याची, म्हटलं सोहमला पुरणपोळी आवडते आणि ह्यांना काय थोडीफार आवडते पण त्याला आवडते आणि असं दुसरं कोण खाणार, मी तर पण खात नाही, मी एकट्यासाठी होत नाही. आणि तो आता गणपतीला पण नसणार आहे, म्हटलं करावं म्हणून करायला घातलेली आहे पुरणपोळी. आणि डाळ शिजवून घेतले आणि हे बटाटे आहे आणि हे तांदूळ आहे. आणि साहेबांनी आमच्या दूध घेऊन आलेत, कारण की आम्हाला गोशाळेत जायला वेळ नव्हता. म्हटलं इथल्या दुकानातलंच घेऊन या पॅकेटचं दूध, बघू गोशाळेत कधी जाईल तेव्हा आणेल. आणि मसाला पण इकडे वाटून ठेव, वाटलेलं नाही आहे पण तुम्हाला दाखवते. मसाल्यामध्ये काही विशेष घातलेलं नाही मी, खोबरं, कांदा, लसूण, आलं एक तुकडा घातला आहे आणि कोथिंबीर घालेलं आणि बारीक केलं, जास्त काही मसाला घालणार नाही आहे. आता हे झालं आहे. आधी आधी मी काय करते, आधी दूध गरम करत ठेवते. एकच पॅकेट गरम करते, एक फ्रीजमध्ये ठेवून देते, लागत नाही आम्हाला एवढं दूध. पण हे पॅकेटचं दूध आहे तर जास्त वापरत नाही आम्ही. अगदीच आता चहा पण मी बंद केला आहे त्याच्यामुळं, अगदीच कधीतरी वाटलं तर बिनसाखरेचा पिते. थोडंसं पाणी घालायचं कारण हे फुल फॅटचं दूध आहे. फुल फॅटच्या दुधामध्ये थोडंसं पाणी घालते मी. आणि मंडळी सांगायचं म्हणजे लॉलूकडे जायचं आहे आमच्या, त्यांचं पेरेंट मीटिंग आहे आणि रिझर्वेशनच नाही पुण्याला जायचं, कसं होणार काय माहिती. पुण्याला जाणं इतकं सोपं नाही आहे, वीकेंडला तर ना सगळ्या गाड्या फुल असतात. तर बघू काय होतं, अजिबात रिझर्वेशन मिळत नाही आहे, सगळ्या गाड्या फुल आहेत. अजून पंधरा दिवस आहेत तरी पण की नाही आत्तापासून सगळ्या गाड्या फुल आहेत, काय सांगायचं. डाळ शिजवून घेतले, आता त्याच्यातलं की नाही आधी पाणी काढून एका बाजूला डाळ काढून घेते आणि पुरण शिजवून घेते गूळ घालून. कुकरला तसं मी शिजवत नाही, पण आता थोडं जास्त नाही आहे, थोडंच आहे. शिजले छान डाळ, भिजत घातली होती सकाळी उठल्या उठल्या.
हे कुकर धुवून घेते आणि ह्याच्यामध्येच की नाही भात आणि हे बटाटे लावून घेते. हा? सकाळी नऊ वाजता. भाऊच्या शाळेत पेरेंट मीटिंग पण आहे, त्यामुळे आम्हाला आधी एक दिवस जायला लागणार आहे. कारण की आम्ही इंद्रायणीनं जर गेलो ना तर पोचतोय सकाळी नऊ वाजता आणि मग पुण्यात पोचतोय, तिच्याकडे जायला एक दोन तास लागतात. त्याच्यामध्ये डालू जेव्हा आलेली तेव्हा मी हा गूळ आणलेला, एक मोठा ढेप होती, म्हणजे नऊशे ग्रॅमची असते ही ढेप, डीमार्टमधून आणलेली, पण की नाही काही वापरलाच नाही, तसाच होता. <laughs> आणि मग म्हटलं तर पुरणपोळ्या कराव्या, थोडाफार तरी संपेल. आणि हे खातात आमचे दररोज सं साहेब आमचे गूळ आणि शेंगदाणे दररोज एक तुकडा असतो त्यांचा. आणि हा डीमार्टचा जो थोडासा असा काळपट गूळ असतो ना तो आणते मी, एकदम पिवळसर असतो ना तो आणत नाही. आणि हा चांगला आहे बरं का, चवीला पण चांगला आहे. थोड्याशा काळपट होतात पोळ्या पण चवीला चांगला आहे. माझ्याकडे हा डब्बा पण आहे गूळ ठेवायचा, खूप वर्षापासून माझ्याकडे हा डब्बा आहे. म्हणजे मी प्रत्येक वेळेला डब्बा आणत नाही, एकदाच डब्बा आणला आहे तो, म्हणजे त्या डब्यामध्येच गूळ मिळतो तसा एक डब्बा आणला आहे. मग हा जेव्हा आपण आणतो ना तेव्हा जेव्हा तो उरतो काही वापरून मग त्या डब्यामध्ये ठेवता येते, म्हणून मी तो घेतलेला आहे. एक सारखं सारखं प्लॅस्टिकचे डबे असतात असे पण ते म्हणजे जास्त मग कशाला होतात. माझ्याकडे असे पण सगळ्या काचेच्या बरण्या आहेत, जास्त प्लॅस्टिक नाही आहे, खूप कमी झाले आता प्लॅस्टिक. त्याच्यामुळं मग हा गूळ कशात मावतच नाही, मग ठेवायला लागतो तो स्टीलच्या डब्यात, पण पावसाळ्यात मग त्याला हवा लागते आणि तो असा म्हणजे मऊ होतो आहे, त्याच्यामुळं मग मी तो खास डब्यातच त्या ठेवते नेहमी. आणि ते जवळच ठेवते, म्हणजे त्यांना की नाही साहेबांना आमच्या जवळच राहिला असला की मग ते नक्की दररोज थोडेसे शेंगदाणे आणि एक तुकडा गूळ जेवणानंतर खातातच. आता थोडासा बारीक करून घेतला आहे आणि सोहम इकडं सांगत आला आहे मला की आई रिझर्वेशन नाही आहे, म्हणजे रिझर्वेशन सगळे फुल आहेत. मग म्हटलं बघ कुठलं रिझर्वेशन मिळते, कारण की पुण्याला जायचं म्हटलं ना तर सगळ्या गाड्यांना बघायला लागतंय. वीकेंडला जायचं म्हणजे लईच वांदे आहे तिकडं पुण्याला. आणि की नाही इथून जर खास कॅब करून जायचं म्हटलं तर लई महाग पडते, म्हणजे पाच सहा हजार रुपये पुण्याला जायचे घेतात. त्याच्यामुळं मग आम्ही थोडंफार विचार करतो आणि मग आधीच रिझर्वेशन करतो, पण ह्यावेळेला ह्यांनी बोलले होते, पण काय माझं डोकंच चाललं नाही, मी पण लक्ष दिलं नाही जायचं जायचं म्हणून. आता बघू काय करतोय सोम, रिझर्वेशन होतंय तर करतोय. इकडं मी गूळ घातलेला आहे आणि आता हे व्यवस्थित आटवून घ्यायचं, थोडंसं बारीक गॅसवरतीच करायचं कारण की तळाला लागू शकतंय. पण त्याआधी आपण पीठ मळून घेऊया. तर मी गव्हाचं पीठ घेतले दोन वाट्या आणि एक वाटी घालणार आहे मी याच्यामध्ये मैदा. थोडंसं गव्हाचं पीठ कमी होतं माझ्याकडे ह्यावेळेला, त्या गव्हाचं पीठ मी जास्त घालते पण थोडंसं कमी होतं, जेवढं होतं तेवढं सगळं वापरले, मला दळून आणायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी घातलेली आहे हळद आणि थोडंसं घालायचं मीठ. बहुतेक मीठ घालताना दाखवलं नाही पण घातले मी मीठ. आणि आता तेल घालून एक चमचाभर की नाही अगदी घट्ट मळून घ्यायचं आणि हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. त्याच्यामुळे की काय म्हणते पिठामध्ये की नाही ग्लुटेन असतं ना, ते छान असं विकसित होतं आणि त्याच्या अशी तार बनते. त्यामुळे नेहमी मी पीठ असं पाण्यामध्ये भिजत ठेवते. आता तुम्ही बघू शकताय <laughs> झालेली आहे पळी उभी, म्हणजे झालं आहे पुरण. आता आपण हे गरम गरम असतानाच वाटून घ्यायचं. कधी पण पुरण की नाही थंड झालं की वाटायला त्याला वेळ लागतो, त्याच्यामुळे मी नेहमी असं थोडंसं की नाही एकदम पण असं त्यातलं पाणी पूर्ण आटू द्यायचं नाही, थोडंसं राहिलं पाहिजे, कारण ते की नाही बारीक करून घेतल्यानंतर अगदी व्यवस्थित होतं असं पुरण. त्याच्यामुळे की नाही एकदमच आपण जर पाटवलं ना ते एकदम कोरडं कोरडं होतं आहे आणि पोळीला की नाही असं ते च चिकटून राहत नाही, असं सुट्टं सुट्टं होतं आहे. त्यामुळं गरम गरम असताना मी तर खाली बसून करायला लागले. सोम म्हणत होता करून देतो, पण म्हटलं नको असू दे, मी बसून केलं. आणि असं पुरण झालं आहे छान, घट्ट पण झालं आहे बऱ्यापैकी, जास्त घट्ट नाही जास्त मऊ नाही, मीडियम आहे. आता आपण सुंठ घालूया. कुठला पण गुळाचा पदार्थ असेल तर सुंठ घालायचीच. सुंठ पावडर आहे ही आणि ही इलायची पावडर करून ठेवली मी. त्याच्यात साखर आहे थोडी, आपलं नटमेग म्हणजे जायफळ. सगळं करून झाल्यानंतर मिक्स करते मी, म्हणजे त्याचा छान असा सुगंध पोळीला येतोय. आधीच जर आपण पुरण वगैरे शिजवताना घातलं ना सगळा सुगंध निघून जातो त्याचा. म्हणून मी पुरण तयार झालं की मग त्याच्यामध्ये हे सगळं घालते. तर ही आहे कटाची आमटी आणि ही बटाट्याची भाजी. आता फक्त पोळ्या करायच्या राहिल्यात. आता हे पीठ मी पाण्यातलं काढून मळून घेते चांगलं आणि मग पोळ्या करून घेते.
तर मंडळी हे आहे तांदळाचं पीठ आणि पहिल्यांदा मी की नाही या अशा म्हणजे आपला लोखंडी तवा म्हणजे भिडाचा जो तवा आणला आहे मी कोल्हापुरातून, त्याच्यावर करणार आहे. तर त्याला गरम व्हायला थोडा वेळ लागतोय म्हणून गरम करायला ठेवलं आहे. आणि हा पेपर घातलाय खाली, न्यूजपेपर, आणि हा एक कपडा आहे. तर आता पुरणपोळ्या करून घेऊया. तांदळाचं पीठ घेते नेहमी मी. तांदळाच्या पिठामुळे की नाही नेहमी पुरणपोळी जर चांगली सरकते म्हणून मी तांदळाचंच पीठ वापरते. तर हे आहे आपलं पुरण आणि हे आहे पीठ. पीठ अगदी असं बघा मऊसर मळून घेते मी, जास्त असं घट्ट नसते माझं पीठ नेहमी. असं बघा अशी तार आली पाहिजे पिठाला, म्हणजे अगदी पुरणपोळी तोंडात विरघळेल अशी होते. तर असं पिठामध्ये हात बुडवायचा तांदळाच्या पिठामध्ये आणि मग गोळा घ्यायचा. छोट्या छोट्या पुरणपोळ्या करणार आहे यावेळेला. बघू आधी सुरुवातीला, कारण ह्या तव्यामध्ये मी कधी केलेलं नाही त्याच्यामुळं. तेलावरच्या वगैरे काय पुरणपोळ्या मला करायला येत नाहीत. मी नेहमी पिठाच्याच पुरणपोळ्या करते. पुरण जास्त घालायचं. छोट्या छोट्या म्हणता पण मोठा गोळा केलाय मी. <laughs> तर ते छोट्या पुरणपोळ्या असं करायलाच येत नाहीत मला. टाकूया. जळली की रे, शूटिंगच्या नादात पोळी जळली आहे. <laughs> करून घेते पटापट. पोळ्या फुगतायत चांगल्या, म्हणजे ह्याच्यावर पण चांगल्या पोळ्या होत आहेत.
भिडाचा तवा असा जाड असतोय, त्याच्यावर पोळी अगदी छान फुगायला लागले. पण की नाही मला थोडंसं पहिल्यांदाच मी ह्याच्यात पुरणपोळी ही पहिल्यांदा केलेली आहे. डोसे आंबोळी ते सगळं करते मी, पण की नाही पोळी पुरं पहिल्यांदाच केलेली आहे, त्याच्यामुळे मला थोडासा अंदाज आला नाही, त्यामुळे एक दोन पोळ्या माझ्या जळल्या. अजिबात आमच्या घरात जळलेल्या पोळ्या अशा आवडत नाहीत, म्हणजे त्याला डाग पडलेल्या, कारण त्या दुधाबरोबर खाताना की नाही असं जळकट चांगलं लागत नाही. तुम्ही बघू शकता पोळ्या किती छान झाल्यात. माझी बहीण ना चुलीवर पुरणपोळ्या करते, पण एकही डाग न करता ती पोळ्या करते आणि ही तिची पद्धत आहे बरं का. म्हणजे ही जी पाणीमध्ये मी जी भिजत घालून केलेलं आहे ना पीठ तयार, ही माझ्या बहिणीनं मला सांगितलेली पद्धत आहे. आणि आम्ही आमच्या गावाकडे सगळेच तसं करतात, म्हणजे आमच्या घरात तरी आम्ही तसं करतो, म्हणजे असं पाण्यामध्ये पीठ भिजवून. जर तुम्ही नवशिके असाल ना तर थोडं जास्त वेळ भिजवायचं नाही, एक दहा पंधरा मिनटंच पीठ भिजवायचं पाण्यामध्ये आणि चांगलं मळून घ्यायचं. आणि समजा कधी पातळ झालं पीठ, तुम्हाला वाटलं थोडंसं असं की पातळ होतं आहे, तर एक दहा मिनटं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला ना तरी पण अगदी पीठ सेट होतं. पण ही पोळी तुम्ही अशा पद्धतीनं कराल ना तर अगदी तोंडात विरघळते ही पोळी, म्हणजे तुम्ही लहान मुलंसुद्धा अगदी ओटानं खाऊ शकतील इतक्या छान ह्या पोळ्या होतात. आणि खूपच सुंदर अगदी व्यवस्थित पोळ्या करून घेतलेल्या आहेत. मी जास्त काय त्या शूट करत बसणार नाही आहे, कारण जेवायचं आहे, वेळ झालेला आहे. आणि अगदी पोळ्या सुरेख झालेल्या, थोडासा की नाही काळपट असा गूळ असल्यामुळं की नाही थोडासा कलर पण इतका म्हणजे असं छान आला नाही अगदी, म्हणजे खूप असा अगदी भारी सुरेख असा आला नाही, थोडासा असा काळपट आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. दूध नको अहो, तुम्हाला दूध पाहिजे, घेऊन या दुधाची, दूध घेऊन या एका वाटीतनं,
घेतले वाटी दूध.
वाटी घेऊन या, दूध घेऊन या तुम्हाला वाटी. तर या मंडळी जेवायला आता आम्ही जेवतो आहोत आणि ह्यांनी नैवेद्य दाखवला आणि त्यांना दुधाबरोबर पोळी आवडते, मला पण तशी आवडते दुधाबरोबर, पण सोहमला आमच्या दुधाबरोबर पोळी आवडत नाही, तो नेहमी आमटीबरोबर पोळी खातो आणि प-, त्याला भाजी पण लागते खाताना. तसं गावाकडं कसं मिक्स करून असं गुळवणीबरोबर पोळी खातात, काही जण नुसतं तुपाबरोबर खातात. प्रत्येकाची पोळी खाण्याची पद्धत, पण पोळीची टेस्ट आणि पोळीचा स्वाद सगळ्यांना आवडतो, त्यामुळे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते खाण्याची. तर मंडळी आता आम्ही इकडे जेवतो आहोत आणि सोहमनं आमच्या वाडाला मदत केली, त्याला बोलली मी वाढ बाबा थोडं थोडं, आणि मी पण पोळी खाणार आहे थोडीशी. आमटी
कशात ना देऊ आमटी?
देते की आमटी घेतली त्यांनी वाटी.
पोळी खाऊ मी अर्धी खाऊ का एक खाऊ? अर्धी खाते नुसतं ना.
बाकी काही जेवणार नाही, खा चालतं.
घेऊया. एका पोळीला काय होणार नाही, पण मला पण जरा देते.
पाणी येते.
हां, पाणी घेतलेलं. इकडून ये सोम तिकडून.
एक दूध घातलंयस?
आता जेवताना आमचा फोटो करून घेणार म्हटलं सोमला, सगळेजण आपण असं हातात घेऊन की नाही क्लिक करू एक फोटो ॲटोमॅटिक थंबनेलसाठी.
ते ठेव त्याच्यात.
आणि मी बॅक कॅमेऱ्यानं शूट करते तेव्हा साहेब आमचे मला विचारतात मी येतोय का त्याच्यामध्ये. मी म्हटलं नंतर बघेल मी, आला तर आला तर काय करणार, मग जसा आलाय तसा. तर आजची मेजवानी मस्त झालेली आहे. आणि संध्याकाळी आम्ही गेलो होतो ही कास्य थाळी पायाचं हे करायसाठी. यांना बोलले मी दररोज तुम्ही माझी मालिश करताय पायांची, चला आज आपण तिथं जाऊया. आणि मग गेलेलो आहोत. आणि हा माझा पहिलाच अनुभव आहे कास्य थाळीचा, कुणी करून घेतलेला आहे का? घरी आम्ही ती कास्याची वाटी आणलेली आहे आणि तेल लावून मग साहेब करतात आमचे, एक दहा पंधरा मिनटं करतात, खूप छान करतात. पण हे कास्य थाळीचा जो प्रयोग आहे तो मी पहिल्यांदाच करायला लागले, पण म्हणावं तितकं टॉक्सिन निघालं नाही माझ्या पायांचं. ह्यांनी चांग भरपूर चांगल्या पद्धतीनं करतात. हे ॲटोमॅटिक आहे तसं बऱ्यापैकी आहे, पण इथं की नाही आता काहीतरी दहा मिनटाला पन्नास रुपये केले त्यांनी.
हा, या या.
कास्य थाळीचं तसं छान आहे, पण थोडंसं महाग वाटलं मला. अगदीच दहा मिनटं आहे, पंधरा ते वीस मिनटं पाहिजे होतं. आणि मैत्रिणींनो, मी जोडवी पैंजण सगळं काढून ठेवले, कारण सगळं ते काळं काळं होत होतं, त्याच्यामुळं बघू माझे थोडंसं बॉडी चांगला रिस्पॉन्स द्यायला लागले की मग थोडंसं घालेल मी, त्यामुळं आता सध्या तरी काढून ठेवलेले आहे. चला तर मंडळी, हा व्हिडिओ मी आता इथंच एंड करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
हे ये गेलं.
भेटतात ना रोज घरी आमच्या, हे साहेब आमचे करतात
तेव्हा काळा निघतात ना.
खूप. आज कमी नाही. येताना वाटेत हा मक्कावाला दिसला आणि तो पण असा त्या कोळशावर बिचारा हे करत होता. आणि मग ह्यांनी घेतलं एक मग कणीस मक्याचं. मी काय खात नाही मक्याचं कणीस, गोड असतं, थोडंसं शुगर असते, त्याच्यामुळं नाही खात मी, टाळते सर्रास. म्हटलं ह्यांनी खाल्लं छान होतं बोलले. आणि कोळशावर भाजलेलं वेगळंच चव असते त्याची. आपण जेव्हा ते शेगडीवर किंवा गॅसवर भाजतो ना तेव्हा त्याची वेगळी टेस्ट असते. बघा गावाकडे चुलीत भाजलेलं कणीस किती छान लागते.
पण ही का काय म्हणतात American sweet corn असतात, ते आमच्या गावाकडचे कंचे वेगळे असतात. हल्ली आता हे सगळीकडे ते चाललं आहे. सो भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.